Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
अरे, संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? विधान भवनामध्ये महात्मा बसवेश्वराचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? होय होय. एकेरी उल्लेख करणाऱ्या संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वरांच्या एकेरी उल्लेख करणाऱ्या संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वरांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संजय शिरसाटचं करायचं काय? शिवा संघटनेचा शिवा संघटनेचा.
संजयजी शिरसाट यांचा जोडेमारो व त्यांचा पुतळा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी निषेध करण्यासाठी शिवा संघटनेच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे. शिवा संघटनेच्या वतीनं अनेक वेळा मागण्या करून सेवा जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाकडून मान्य करून घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी आमदार यांनी प्रश्न उपस्थित केला होता की क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्व बांधवांना त्याचा लाभ होणार का? त्याला उत्तर हे ओबीसी खात्याचे मंत्री माननीय श्री अतुलजी सावे यांनी देणं अपेक्षित होतं, परंतु तसं न होता समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं आणि ते उत्तर देत असताना त्यांनी आर्थिक विकास महामंडळाचं नावसुद्धा, ज्या आर्थिक विकास महामंडळाचं नाव क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं आहे, असं असताना सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा त्यांनी एकेरी नामोल्लेख केला. त्यामुळं आज आम्ही परभणी शहरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस जोडो मारो व पुतळा दहन घेऊन निषेध नोंदवत आहोत.